मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच भाजपला कोकणात सर्वात मोठा धक्का. भारतीय जनता पार्टीला सोडून उद्धव ठाकरेंकडे होणार सर्वात मोठी हजारो शिवसैनिकांची पुन्हा घरवापसी. नारायण राणेंना सर्वात मोठा धक्का बसल्यानंतर सध्या निलेश राणे आणि नितेश राणे यांनी भास्करराव जाधव यांना भर सभेत दिलेल्या शिव्या आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी सुनावल्यानंतर आता मात्र कोकणातही मोठा धक्का त्यांना बसू शकतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाराज होऊन सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सर्वात मोठी अपडेट सध्या कोकणात येऊ लागली आहे. संजयजी राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोन मोठे नेते तसेच 5000च्या आसपास कार्यकर्ते मातोश्रीवरती शिवसेना प्रवेशाच्या तयारीत असल्याची सर्वात मोठी अपडेट पुढे आली आहे. त्यामुळे नारायण राणेंच्या आणि त्यांच्या मुलांच्या या प्रकाराला कंटाळून सध्या अनेक नेते आता भारतीय जनता पार्टी सोडू लागले आहेत. आणि जर अशाच प्रकारचं भर सभेत शिव्या देण्याचा प्रकार राहिलं तर मात्र आमदारकी खासदारकी दोन्ही निवडणुकीमध्ये जबरदस्त पराभव सहन करावा लागेल अशी शक्यता सध्या स्थानिक पत्रकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना याचा तोट्याऐवजी फायदाच होत चालला आहे. याबद्दल मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या शब्दात व्यक्त करा.